आणि इकडनं तुमचं हे soyabin आणि माती वेगवेगळी होते आहे. तिकडनं soyabin, चांगल्या प्रकारचं soyabin तुम्हाला इथं मिळते. हे चांगलं soyabin आहे. ही आपली जी मशीन्स आहे ही आहे स्पायरल सेपरेटर. याला आपण गोल चाळणी पण म्हणतो. याला इलेक्ट्रिक नाही लागत आणि हे खास करून सोयाबीनसाठी चांगल्या प्रकारे चालते आणि साधारणतः 1 ते 1.5 क्विंटल तासाला काढते आणि जे खडे आणि soyabin चांगल्या प्रकारचं तुम्हाला वेगळं होते. तुम्ही इथं पाहिलं तर अशा प्रकारचं soyabin बऱ्यापैकी त्याच्यातले खडे काढून देते आणि इकडनं पाहिलं तर ही माती तुमची अशी वेगवेगळी करून देते आणि वरून आपण टाकतो याला. आणि अशा प्रकारे soyabin आपल्या इकडे भरपूर प्रमाणात असल्यामुळे soyabin आणि त्याच्यातली माती अशी काढून देते. हे बाजारात अवेलेबल आहे. 6 ते 6.5 हजाराची याची किंमत आहे आणि चांगल्यापैकी हे गावात यूज करण्यासाठी. वरनं आपण जे मातेरा आहे सोयाबीनचं, जे माती आणि soyabin आहे ते वरतं टाकलं की त्याला एक हॉपर आहे आणि त्याच्यातनं तुम्ही त्याचं कंट्रोल पॅनल खोललं की वरतं येते आणि ते गोल गोल फिरत soyabin ते स्पीड पकडून त्याचं वेगळं होते आणि माती फक्त साईडला येऊन जाते. पारंपरिक पद्धतीनं आपल्याला काय करायचं की थ्रेशरखाली जे मातेरा निघायचा माती आणि soyabin, एक तर ते घरी आणून त्याला धुवावं लागायचं, ते खूप कठीण काम राहायचं आणि नाहीतर मग बरेचदा शेतकरी काय करतो की ते तसं सोडून देतो. त्याच्यासाठी हे सोपी पद्धत आहे आणि कमी खर्चाची असल्यामुळे हे चांगली आहे आणि त्याच्यामुळे काय वाया जाणारं soyabin आपण चांगलं चांगलं करून ते विकू शकतो, दोन पैसे याच्यातनं कमावू शकतो. आणि आता ही मिक्स केलेली माती आपण हे केलेली होती, मिक्स केलेली माती हां टाका, वरून टाकून द्या. आणि वरतं टाकलं तर हे पहा साधं आहे आणि इकडनं तुमचं हे soyabin आणि माती वेगवेगळी होते आहे. तिकडनं soyabin, चांगल्या प्रकारचं soyabin तुम्हाला इथं मिळते. हे चांगलं soyabin आहे. इकडनं पाहता तुम्ही माती दिसते.
लाईटची गरज नाही.
याला लाईटची गरज नाही, इलेक्ट्रिसिटी लागत नाही, त्याच्यामुळे घरी कुठेही लावता येते आपल्याला आणि हलका आहे. याला 6,500च आहे मशीन, 6,500.
हे आपण कुठे मिळेल शेतकऱ्यांना पाहिजे?
हे आपल्याकडे मॅन्युफॅक्चरर आहेत आणि आपल्या MIDCत मिळते अकोल्याला. हां, अकोल्याला मिळते. हो हो, इथनं नंबर घ्या तुम्ही त्यांचा. हो हो आहे.